सन्मान्य सदस्य अमित देशमुख.
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णव अन्वये महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जो प्रस्ताव या ठिकाणी प्रस्तुत करण्यात आलेला आहे त्याच्यावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे.
सात बंद,
महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची चर्चा
दोन राहतील, एक आणि मग एक
अलीकडं पुन्हा जोर धरू लागलेली आहे
एक राष्ट्रवादी, एक राष्ट्रवादी आणि एक शिवसेना.
आणि आघाडी आणि युतीच्या काळापासून या आरक्षणाचे मुद्दे वेळोवेळी समाजामध्ये चर्चेला आले आणि अगदी एकोणीसशे पंच्याण्णव पासून राज्यामध्ये जेव्हा युतीचं सरकार होतं, त्यानंतर आघाडीचं सरकार आलं आणि मग त्यानंतर आघाडी, महायुती अशी सरकार या महाराष्ट्रामध्ये कार्यरत राहिली आणि तेव्हापासूनच या आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे.
गोगोले साहेब, गोगोले साहेब साडेसात पर्यंत केलं तर होतील दोन. साडेसात पर्यंत केलं तर आता ह्याच्यानंतर एक राष्ट्रवादी मग एक शिवसेना बंद, पण ती आधी थोडी पतंगी राहते.
असं नव्हे तर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून या
नाही साहेब, अजून नाही चाललं, वाजलेच नाही.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा, इतर मागासवर्गीय समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा
सात वाजायला किती मिनिटं आहेत बघा साहेब. बंद करायचंय.
हा गेल्या अनेक दशकापासून या देशामध्ये आणि या राज्यामध्ये चर्चेला आलेला आहे.
इकडच्या बाजूचा पहिला नंबर तुमचा. आता उद्या सकाळी मी नसणार ओपनिंगला, मी लिहिलेलंच आहे.
आज महाराष्ट्र विधिमंडळामध्ये ही जी चर्चा अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी करतोय, ही चर्चा अलीकडं
राष्ट्रवादीमधला पहिला नंबर तुमचा आहे.
मराठवाड्यातले
सुरुवात होणार भाजपपासून.
मनोज जरांगे पाटलांच्या अलीकडं झालेल्या आंदोलनामुळे या महाराष्ट्र विधिमंडळामध्ये होते असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. असे अनेक प्रस्ताव या विधिमंडळामध्ये यापूर्वी आले, पण महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये असताना त्यानंतर आता
सांगितलं मला सांगितलं सातला क्लोज करायचं. शंभूराज देसाई सांगून अर्धा तास वाढवून
महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आहे आणि हे आंदोलन गेल्या तीन महिन्यापासून या राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच अनुभवायला मिळालं आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा आज आपण या महाराष्ट्र विधिमंडळामध्ये करतोय. अध्यक्ष महोदय,
यांचं संपलं की बंद करायचं.
मराठा समाजाला आरक्षण द्यावं याबद्दल कोणाचंच दुमत नाही.
हे सात वाजवणार.
इतर मागासवर्गीय समाजाचं आरक्षण याला धक्का लागू नये याबद्दलही सगळ्याच पक्षांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. पण आपण हे समजून घेतलं पाहिजे की समाजाला आज या क्षणी हा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागेल असं का वाटतंय?
समाजाला या आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागेल हे एवढ्यासाठी वाटतंय कारण राज्यामध्ये ज्या महायुती सरकारची सत्ता आहे त्याच महायुतीची सत्ता देशामध्ये आहे आणि म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोन्ही सरकारने मिळून यामध्ये जर तोडगा काढला तर मराठा समाजाला आरक्षण देणं हे शक्य होईल असा समाजाचा समज आहे. हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे आणि जाणून घेतलं पाहिजे. आणि मग देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारत सरकार कार्यरत आहे, त्यांच्याच नेतृत्वाखाली आज महाराष्ट्र सरकार कार्यरत आहे. आणि महाराष्ट्र विधिमंडळामध्ये एखाद्या मुद्द्यावर सगळेच पक्ष जेव्हा एकत्र मत व्यक्त करतात मग या प्रश्नाची सोडवणूक का होत नाही हा देखील मुद्दा या सभागृहामध्ये देखील चर्चेला आलेला आहे आणि सभागृहाबाहेर देखील याची चर्चा होते आहे. या देशामध्ये जेव्हा सगळं शक्य आहे हे का शक्य नाही? कुठेतरी आपण त्या समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. लाखो करोडो समाज बांधव जेव्हा रस्त्यावर येतात, मनोज जरांगे पाटील त्या समाजाचं आज प्रतिनिधित्व करतायत आणि समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे. त्या समाजाच्या भावना याचा सन्मान आपण केला पाहिजे, त्याचा आदर आपण केला पाहिजे. आणि कुठल्याही समाजाच्या म्हणजे इतर मागासवर्गीय समाजाच्या संदर्भामध्ये देखील जेव्हा जेव्हा अनेक जाती आणि पोटजाती इतर मागासवर्गीय प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आल्या तेव्हा सगळ्याच समाजाने त्याला पाठिंबा दिला. एखाद्या इतर मागासवर्गीय समाजामध्ये एखादी जात किंवा पोटजात जेव्हा समाविष्ट होत होती तेव्हा कोणी त्याला विरोध केलाय असा अनुभव आजपर्यंत आपला राहिलेला नाहीये. आणि म्हणून विशेषतः मराठवाडा, मराठवाड्यामध्ये या आरक्षणाची आज चर्चा होते आहे. मराठवाडा या आरक्षणाच्या चळवळीचा केंद्रबिंदू बनलेला आहे. निजाम राजवटीमध्ये राहिलेला मराठवाडा, महाराष्ट्राची जेव्हा स्थापना झाली, जेव्हा विनाअट महाराष्ट्रामध्ये मराठवाडा सामील झाला, तेव्हा निमा निजाम राजवटीमध्ये ज्या सवलती लागू होत्या त्या सवलती देखील मराठवाड्यातल्या जनतेला ह्या लागू असल्या पाहिजेत असं त्या काळामध्ये ठरलं. आणि निजाम राजवटीमध्ये मराठा आणि कुणबी याच्यामध्ये काही फार अंतर किंवा वेगळेपण होतं अध्यक्ष महोदय असं मानण्याचं काही कारण नाही. आज जो एम्पेरिकल डेटा ज्याची कागद ही सगळ्यांच्याकडे आहेत त्याच्यामध्ये देखील अध्यक्ष महोदय दाखले देण्यात आलेले आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये म्हणजे निजामकालीन उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये ज्याला आपण धाराशिव म्हणून आज संबोधतो त्या जिल्ह्यामध्ये मराठा कुणबी, कुणबी मराठा हे एकच आहेत असे दाखले त्या काळातले आजही आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि म्हणून समाज जेव्हा या आरक्षणाच्या संदर्भामध्ये किंवा मागासलेपणाच्या संदर्भामध्ये जेव्हा ही चर्चा करतो तेव्हा आणि एवढ्या मोठ्या संख्येनं जेव्हा समाज एकवटतो तेव्हा समाजाच्या पुढाऱ्यांनी त्याची नोंद ही घेतली पाहिजे आणि कुणीतरी सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री, सभागृहाचे नेते एकनाथ शिंदेजी यांनी हे आरक्षण देणार असं जाहीररित्या आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्याचं कौतुक आहे, स्वागत आहे.